खामगावमध्ये बसची दुचाकीला धडक लागल्याने अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झालाय. बस खामगाव स्थानकातून खामगाव ते शेगाव मार्गावरील डेपोमध्ये जात असताना सदर बसने शेगावच्या दिशेने जाणाऱ्या MH 19 W 1700 क्रमांकाच्या दुचाकीला समोरून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार भगतसिंग प्रतापसिंग बागुल हा 58 वर्षीय दुचाकीस्वार जखमी झालाय. त्याच्या पायाला दुखापत झाल्याने त्याच्यावर खामगाव सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. Bureau report, 3D news, Khamgaon.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.